नमस्कार. आज आपण एका अ, अगदी ओळखीच्या पण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हिंदू धर्मातील रोजची पूजा म्हणजे अनेकांच्या दिवसाची सुरुवातच याने होते.
हो, अगदी.
पण आजच्या काळात धावपळीत या दहा पंधरा मिनिटांच्या विधीमागे नक्की काय अर्थ आहे? आपल्याकडे दोन संदर्भ आहेत.
हं.
एकात दिलीये अगदी सोपी पद्धत, रोज पूजा कशी करायची, आणि दुसरा संदर्भ सांगतो की यामागचं आध्यात्मिक मानसिक महत्त्व काय आहे.
हं. बरोबर.
तर आज बघूया की ही छोटीशी वाटणारी कृती खरंच आपल्या आयुष्यात काही फरक घडवते का? काय विचार होता आपल्या पूर्वजांचा? चला जरा खोलवर जाऊया यात. सुरुवात करूया त्या सोप्या पद्धतीपासून. पहिला संदर्भ म्हणतो की फक्त पाच पायऱ्या आहेत. जागा आणि स्वतःला स्वच्छ करणं, देवतेला आवाहन करणं.
किंवा आपल्या आतल्या आत्मतत्वाला आवाहन करणं.
हो, हेच विचारणार होतो. आत्मतत्व म्हणजे नेमकं काय?
आत्मतत्व म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, आपल्या आतलं मूळ चैतन्य, आपलं खरं स्वरूप, देवत्वाचाच अंश असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
तर आवाहन म्हणजे फक्त बाहेरच्या मूर्तीला नाही, तर आपल्या आतल्या या शक्तीला जागृत करणं.
समजलं. मग तिसरी पायरी आहे समर्पण, फूल, पाणी, अक्षता.
हो, पण इथे महत्वाचं काय, तर महागड्या वस्तू नकोत, जे असेल ते प्रेमाने, भावनेने अर्पण करणं.
बरोबर. आणि मग चौथी पायरी मंत्रजप किंवा फक्त शांत बसणं, ध्यान करणं.
अगदी. आणि शेवटी पाचवी पायरी म्हणजे दिवसासाठी प्रार्थना किंवा एक संकल्प करणं.
खरंय. म्हणजे कृती बघितली तर खूप सोपी वाटते, दहा पंधरा मिनिटात होण्यासारखी.
हो ना, पण गंमत पुढे आहे. संदर्भ सांगतात की ह्या प्रत्येक साध्या वाटणाऱ्या कृतीमागे खूप खोल अर्थ आहे.
जसं की?
जसं तुम्ही म्हणालात, हातपाय धुणं, ते फक्त शारीरिक स्वच्छता नाही.
नाही.
नाही, ती मनालाही शुद्ध करण्याची सुरुवात आहे असं मानलं जातं. दिवा लावतो आपण, तो फक्त उजेडासाठी नाही, तो आपल्या आतला अज्ञानाचा अंधार दूर करण्याचं प्रतीक आहे.
हो. हम्म.
हे सगळं ऐकायला खूप म्हणजे तात्विक वाटतं वाटू शकतं, पण संदर्भ ह्याला व्यवहारिक पातळीवर पण आणतात. उदाहरणार्थ, धूप लावतो आपण.
हो, सुगंधासाठी.
सुगंध तर येतोच, पण त्यामागची कल्पना आहे की वातावरणातली जी काही सूक्ष्म नकारात्मक ऊर्जा असेल ती दूर होते, वातावरण शुद्ध होतं.
अच्छा.
आणि देवतेचं आवाहन करताना, समजा गणेशाचं आवाहन केलं, तर आपण त्याच्याकडून बुद्धी, स्पष्टता मागतो. म्हणजे आपण स्वतःमधलेच ते गुण जागृत करायचा प्रयत्न करतो.
म्हणजे दुर्गेकडून शक्ती, लक्ष्मीकडून समृद्धी, असं?
अगदी. दुसरा संदर्भ तर हेच स्पष्ट करतो की देव, गुरु आणि आत्मा हे वेगळे नाहीत. पूजा म्हणजे अंतिमतः स्वतःमधल्या त्या देवत्वाला ओळखणं, त्याला जागृत करणं.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे फूल वाहणं हे फक्त सजावट नाही.
नाही नाही, संदर्भ सांगतात की फूल म्हणजे आपल्यातलं सौंदर्य, प्रेम, कोमलता आपण अर्पण करतोय.
पाणी म्हणजे आपल्या भावना शुद्ध राहाव्यात ही इच्छा. अक्षता म्हणजे पूर्णत्व.
वाह, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे.
हो, सगळं प्राई त्या भावपूर्ण समर्पणाचा भाग आहे. काय देतो यापेक्षा कसं देतो, कोणत्या भावनेने देतो हे महत्वाचं. प्रेम आणि कृतज्ञता.
हे खरंच खूप छान आहे. आता मला सांगा, आपले पूर्वज ज्यांनी ही परंपरा सुरू केली असेल, त्यांचा काय विचार असेल यामागे? आजकाल लोकांना वाटू शकतं की हे सगळं कर्मकांड आहे.
बरोबर आहे, हा प्रश्न येतो मनात, पण संदर्भ सांगतात की पूर्वजांनी हा विधी एका खूप खोल विचारानं दिलाय.
काय विचार?
मुख्य हेतू हा की दिवसाची सुरुवात शांततेत व्हावी, स्पष्ट विचारांनी व्हावी, एक सकारात्मक ऊर्जा मिळावी.
हम्म.
जगाच्या धावपळीत, गोंधळात आपण उतरतो रोज, त्याआधी स्वतःच्या धर्मात स्थिर व्हावं. धर्म म्हणजे इथे कर्तव्य, आपलं मूळ स्वरूप.
अच्छा.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, मागच्या दिवसाचे किंवा भूतकाळातले जे काही नकारात्मक संस्कार आपल्या मनावर, ऊर्जेवर साठलेले असतात, ते धुवून काढायला मदत व्हावी.
म्हणजे पूजा एक प्रकारचं रोजचं स्मरण झालं, आपण कोण आहोत याचं.
अगदी बरोबर पकडलंय. पूजा म्हणजे स्मरण. आपण कोण आहोत, आपलं मूळ स्वरूप काय आहे याची आठवण. कारण रोजच्या जगण्यात आपण हे विसरून जातो, नाही का?
आणि अम, ऊर्जात्मक डिटॉक्स म्हणता येईल. तुम्ही मगाशी ऑरा किंवा ऊर्जा क्षेत्राबद्दल बोललो होतात.
अगदी. पूजा म्हणजे स्वतःला त्या मोठ्या शक्तीशी, त्या विराट तत्वाशी परत जोडण्याचा एक प्रयत्न. यातून काय मिळतं तर आंतरिक स्थिरता.
हम्म.
आणि हो, मंत्रांबद्दल संदर्भ सांगतात की त्यांच्या उच्चारणाने आपल्या सभोवतालचं जे ऊर्जा क्षेत्र असतं म्हणजे ऑरा, ते बदलतं.
कसं बदलतं?
ते अधिक सात्विक बनतं. सात्विक म्हणजे तर अधिक शुद्ध, शांत, सकारात्मक, संतुलित. आणि ही संतुलित ऊर्जा आपल्याला दिवसभर अधिक सजग, स्थिर राहायला मदत करते.
म्हणजे रोजचा एक छोटासा मेंटल रिसेट बटन आहे हा, असं म्हणू शकतो?
हो, अगदी. जगाच्या गडबडीत उतरण्याआधी स्वतःच्या केंद्राशी परत जोडलं जाण्याची संधी.
ठीक आहे. म्हणजे रोजची दहा पंधरा मिनिटं काढणं हे जरी आजकाल चॅलेंजिंग असलं तरी संदर्भांप्रमाणे त्याचे फायदे फक्त तात्पुरत्या शांततेपुरते नाहीयेत.
नक्कीच नाहीयेत. तर आजच्या आपल्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की रोजची साधी पूजा, जरी ती फक्त दहा पंधरा मिनिटांची असेल, तरी ती फक्त एक धार्मिक क्रिया नाहीये.
हम्म.
ती स्वतःला पुन्हा बॅलन्स करण्याची, मानसिक स्पष्टता मिळवण्याची आणि आपलं जे मूळ दिव्य स्वरूप आहे त्याची आठवण करण्याची एक खूप प्रभावी पद्धत आहे.
आणि ती व्यक्तीला तिच्या आतल्या आवाजाशी, तिच्या मोठ्या उद्दिष्टांशी जोडायला मदत करते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो जो संदर्भांवर आधारित आहे.
काय?
संदर्भ म्हणतात की पूजा भूतकाळातील कर्म शुद्ध करायला आणि आत्म्याच्या मार्गावर चालायला मदत करते. मग प्रश्न असा उरतो की जर आपण रोज जाणीवपूर्वक फक्त काही मिनिटं, समजा दहा पंधरा मिनिटं, आंतरिक स्पष्टता, करुणा आणि स्थिरता यावर लक्ष केंद्रित केलं, तर त्याचा परिणाम फक्त त्या पूजेच्या वेळेपुरताच राहील की आपल्या दिवसभरातल्या निर्णयांवर, आपल्या वागण्या बोलण्यावर, आपल्या अनुभवांवर सुद्धा नकळतपणे खोलवर परिणाम करेल? या क्रियेची खरी व्याप्ती काय असेल? त्या पंधरा मिनिटांपुरती की खूप दूरगामी? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?